राज्याच्या राजकारणात अनेक पक्षातील इच्छुकांनी पक्षांतराच्या कोलांटउड्या मारायला सुरुवात केली आहे. प्रत्येक पक्षातील कार्यकर्ते किंवा पदाधिकारी हे वेगवेगळ्या पक्षात प्रवेश करू लागलेत. त्यात तुतारी आणि मशालीकडे इच्छुकांचा ओढा जरा जास्तच दिसतोय. दोन वर्षापूर्वी ajit pawar व eknath shinde यांनी आपापल्या पक्षात बंडखोरी करून सर्वांना धक्का दिला होता. यानंतर अनेक जण uddhav thackeray व sharad पवारांची साथ सोडत eknath shinde आणि ajit pawar यांच्या सोबत गेले. या महायुतीतील पक्षप्रवेशाला पहिल्यांदा ब्रेक लागला तो लोकसभेच्या निकालाने. sharad पवारांच्या तुतारीने दहा पैकी आठ जागा व उद्धव ठाकरेंच्या मशालीने एकवीस पैकी नऊ जागा जिंकल्यामुळे महायुतीचा विजय रथ रोखण्यात आला. आता एवढंच सगळं सांगायचं कारण की आता महायुतीमध्ये इनकमिंग न होता आउटगोईंग सुरू झालंय, कारण शिंदेचा भिडू आता ठाकरे गटात जातोय. याला कारणही आहे, ते विधानसभा निवडणूक. dombivliमध्ये सध्या भाजपचे विद्यमान आमदार ravindra chavan आहे, त्यामुळे आता ही जागा शिंदे गटाला काही मिळू शकत नाही. याचा थेट विचार करून शिंदेच्या शिलेदाराने उद्धव ठाकरेंच्या गोटात जाण्याचा निर्णय घेतलाय. dombivliचा पुढचा आमदार हा ठाकरे गटाचा असेल यात काहीही डाऊट राहिला नाहीये. यामुळे यंदाच्या निवडणुकीत आमदार ravindra chavan यांना ठाकरेंचा दणका बसणार यातही काही शंका उरली नाहीये. ठाकरेंचा हा नवा भिडू कोण आहे आणि येणाऱ्या विधानसभेत कसा इम्पॅक्टफुल ठरतोय हेच आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. लोकसभेनंतर आता राज्यात विधानसभेचे वारे वाहू लागलेत. प्रत्येक पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागला असून महाविकास आघाडीचे नेते sharad pawar तर राज्यभरात पायाला भिंगरी लावल्यासारखे फिरताय. दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री शिंदेंनीही विधानसभेची जोरदार तयारी चालू केली आहे. तर भाजपकडून फडणवीस व बावनकुळे हे निवडणुकीची तयारी करताय. तर तिकडे अजितदादांनी तर डायरेक्ट पी आर टीम लावून राज्यभर गुलाबी वातावरण केलंय. असं हे सध्याचं राज्याचं चित्र आपण पाहतोच आहे. पक्ष कामाला लागल्यामुळे कार्यकर्ते सुद्धा चांगलेच तयारीला लागलेत. त्यातच काही जणांचे आता पक्षांतर चालू झाले. आता प्रत्येक कार्यकर्त्याला आमदारकीचं तिकीट हवंय, त्यामुळे अनेक कार्यकर्ते सुद्धा पक्षांतर करताय. पक्षांतराचं लोन हे आता डायरेक्ट मुख्यमंत्र्यांच्या दारात पोहोचलंय. कारण आज uddhav thackeray गटात प्रवेश केलेले dipesh mhatre हे शिंदे dombivliच्या राजकारणात फिरत होते. त्यांनी थेट मुख्यमंत्री शिंदेंना आव्हान देऊन थेट मातोश्री गाठली आणि उद्धव ठाकरेंचं शिवबंधन बांधलंय. आता प्रश्न पडला असेल की dipesh mhatre नेमके आहेत तरी कोण? dipesh mhatre हे खासदार shrikant shinde यांचे निकटवर्ती म्हणून ओळखले जातात. eknath shinde यांच्या बंडखोरीत त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडत eknath shinde सोबत राहण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर शिंदे गटाकडून युवा सेनेचे सचिव म्हणून देखील dipesh म्हात्रेंनी काम केलंय. कल्याणचे खासदार shrikant शिंदेचे ते अगदी किचन कॅबिनेट सदस्य म्हणून देखील ओळखले जायचे. कल्याण dombivli महानगरपालिकेचे स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणून देखील म्हात्रेंनी काम केलंय. असं सर्व असतानाही dipesh म्हात्रेंनी उद्धव सेनेत प्रवेश केलेला आहे. dipesh mhatre यांच्या या निर्णयामुळे कल्याणचे खासदार shrikant शिंदेंना हा मोठा धक्का समजला जातोय.
पण dipesh mhatre यांचं पक्षांतर घडायला मतदारसंघात काही गोष्टी घडलेल्या आहेत. त्या गोष्टी पाहायच्या झाल्या तर त्यात पहिली गोष्ट अशी होती की काही दिवसांपूर्वी मतदारसंघात ravindra chavan यांच्या कार्यकर्त्यांनी एक व्हॉट्सअप स्टेटस ठेवलं होतं. त्या स्टेटसचा असा अर्थ होता की मला गणपत गायकवाड व्हायला लावू नका. म्हणजे काय, तर कल्याणचे आमदार गणपतराव गायकवाड यांनी काही दिवसांपूर्वी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन विरोधक असलेले महेश गायकवाड यांना गोळ्या झाडल्या होत्या. म्हणजेच एक प्रकारे व्हॉट्सअप स्टेटसद्वारे dipesh mhatre यांना हा धमकीवजा इशारा दिला होता. तेव्हा म्हात्रेंनी पोलीस स्टेशनला संबंधित व्यक्तीवर कारवाई करण्याची सूचना देखील केल्या होत्या, पण पुढे त्याची विशेष पोलिसांनी सुद्धा दखल घेतली नव्हती. त्यानंतर dombivliमध्ये dipesh mhatre यांना कायमच आमदार ravindra chavan यांचा त्रास होत असतो. त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून dipesh mhatre यांना आजवर खूप त्रास सहन करावा लागलाय असं सध्या त्यांच्या वतीने सांगण्यात येतंय. त्यातच shrikant shindeंनी व्हॉट्सअप स्टेटसच्या प्रकरणांमध्ये काहीच भूमिका घेतली नव्हती. shrikant shinde हे dipesh mhatreंच्या बाजूने उभे राहिले नाही असं त्यांना वाटत होतं. त्यामुळे नाराज झालेले dipesh mhatre हे योग्य वेळी निर्णय घ्यायच्या विचारात होते. त्यातूनच आज त्यांनी असा निर्णय घेतला असावा अशी मतदारसंघात चर्चा चालू आहे. पुढे सर्वात महत्त्वाचं एक कारण म्हणजे dombivli विधानसभेची निवडणूक dipesh mhatre यांना लढवायची आहे. मात्र महायुतीच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युलानुसार स्टँडिंग आमदाराला पुन्हा तिकीट मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही जागा शिंदे गटाला सुटणार नाही याची जाणीव dipesh mhatre यांना होतीच. त्याचाच विचार करून आता त्यांनी uddhav thackeray गटात प्रवेश केलाय असा देखील एक अंदाज मतदारसंघात वर्तवण्यात येतोय. आता साऱ्या गोष्टींचा विचार जर आपण केला तर म्हात्रेंनी यंदा मात्र पक्क ठरवलंय की dombivliतून आमदार व्हायचं, तेही ravindra chavan यांना पाडूनच. म्हणूनच त्यांनी या धोक्याचा मार्ग पत्करून ठाकरे गटात प्रवेश केला असावा. आता dombivli मतदारसंघाची थोडक्यात माहिती घ्यायची झाली तर गेल्या अनेक वर्षापासून हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला बनलेला आहे. या सुशिक्षित व मध्यम वर्ग मतदार असल्याने मतदारसंघातील लोकांनी कायम भाजपला साथ दिली आहे. त्यातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा असलेला होल्ड पाहता यंदाही ravindra chavan यांनाच उमेदवारी मिळेल हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळे dipesh mhatre यांना dombivलीत ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळाली तरी मतदारसंघात चांगला संघर्ष करावा लागणार आहे. dombivलीतील रखडलेली अनेक कामे, वाहतूक कोंडी, फेरीवाल्यांचा प्रश्न, M I D C ला लागत असलेल्या आगी आदी प्रश्न अद्यापही सुटलेले नसल्याने, तसंच मंत्री असूनही मुंबई गोवा महामार्गाचे काम पूर्णत्वास न नेल्याने ravindra chavan यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजी आहे. त्याचा फटका त्यांना यंदाच्या विधानसभा निवडणुकीत बसू शकतो. त्यातच dipesh mhatreंच्या ठाकरे गटात प्रवेशामुळे निवडणूक मात्र चांगली घासून होणार यात काहीही शंका उरली नाहीये. यंदाच्या निवडणुकीत dombivliमध्ये ठाकरे गट आपली सगळी ताकद म्हात्रेंच्या पाठीमागे उभा करेल असंही मतदारसंघात चित्र दिसून येतंय. बाकी तुम्हाला काय वाटतं? dipesh mhatre uddhav thackerayंच्या साथीने ravindra chavan यांची आमदारकी घालवण्यात यशस्वी होतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.